हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी, वारी चुको नेदी हरी. संत संग सर्व काळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ. चंद्रभागे स्नान, तुका मागे हेची दान. संत तुकोबारायांनी वारीचं महत्त्व या अभंगामधून सांगितलेलं आहे. आणि विठ्ठल भक्ती, विठ्ठलाबद्दलची आसक्ती, आस, प्रेम, विठुरायाच्या चरणी तुकोबा महाराज हे लीन होत वारी आपली चुकू नये हेच मागणं ते विठोबाजवळ मागत. तेव्हा ही जी वारी आहे आषाढी आणि कार्तिकीला पंढरपूरला पायी चालत किंवा जमेल त्या मार्गाने जात लोक नित्यनियमानं करतात. त्यातल्या त्यात आषाढी वारीचं महत्त्व हे खूप जास्त आहे. आणि आषाढी वारी म्हणजे देवशयनी एकादशी, आजची एकादशी, आजचाच तो पवित्र असा दिवस आहे. आज लाखो भाविक चंद्रभागेच्या तीरावर विठुमाऊलीच्या दर्शनासाठी गर्दी करतात, विठुमाऊलीच्या मंदिरामध्ये जातात. काही तर 500-600 किलोमीटरवरून पायदल चालत त्या ठिकाणी येतात. तेव्हा संत तुकोबाराय काय म्हणतात पहा या अभंगामध्ये, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज विठुमाऊलीला काय मागतात? हे विठ्ठला पांडुरंगा, माझ्या मनामध्ये हीच आस असू दे, हीच आशा असू दे की मला किती जन्म मिळू दे, त्या प्रत्येक जन्मामध्ये मी तुझा दास असलो पाहिजे, मी तुझा सेवक असलो पाहिजे पांडुरंगा. हे मागणं ते पांडुरंगाकडे मागतात, विठ्ठलाकडे मागतात. पंढरीचा वारकरी, वारी चुको नेदी हरी. पंढरपूरची वारी करणारा जो आहे त्याला म्हणतात वारकरी. आणि वारी वारी म्हणजे वारंवार केली जाणारी, परंतु विशिष्ट काळानंतर. आषाढी वारी हिची वारंवारता आहे वर्षातून एकदा, आणि ते आजच्या एकादशीच्या दिवशी. तेव्हा ही आषाढी वारी आमची चुकू देऊ नको, पंढरीची जी वारी आहे ती चुकू देऊ नको. हे श्रीहरी पांडुरंगा, आमची वारी चुकायलाच नको, काही झालं तरी आम्ही वारीला पोहोचलोच पाहिजे, तुझं दर्शन त्या दिवशी झालंच पाहिजे, असं तुकोबाराय म्हणतात. आणि ही जी वारीची परंपरा आहे ही महाराष्ट्रामध्ये खूप जुनी परंपरा आहे. आषाढी एकादशीला लाखो भाविक पायी चालत विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंड्या, पताका, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये विठुरायाचं नाव घेत, पावली टाकत, विविध खेळ करत, म्हणजे फुगडी असेल, त्यानंतर पावली असेल, असे विविध खेळ करत विठुरामाचं नाव घेत हे पंढरपूरला जात असतात. आजचाच तो दिवस आहे. आणि या वारीचा इतिहास हा सुमारे 800 वर्षापूर्वीचा आहे. ज्ञानोबा माऊलीचे वडील विठोबा पंत हे वारकरी होते, हे पंढरपूरला वारीला जात अशी नोंद आहे. त्यानंतर ज्ञानोबा माऊली त्यांचे समकालीन संत हे सुद्धा वारीला जात. तुकोबा महाराजांचे पूर्वज जे ज्ञानोबांच्या समकालीन होते विश्वंभर महाराज, विश्वंभर बाबा हे सुद्धा आषाढी एकादशीला पायदळ वारीला जात आणि तुकाराम महाराजांच्या घरामध्ये ही वारकरी परंपरा सुरू होती. पुढे संत तुकाराम महाराज सुद्धा वारीला जात, वारी करत आणि त्यासाठीच ते म्हणत वारी चुको ना दे हरी. तुकाराम महाराजांनंतर पुढे त्यांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज यांनी परंपरा सुरू ठेवली. त्यांनी वारीला थोडंसं वेगळं रूप दिलं. त्यांनी पालखी तयार केली आणि या पालखीमध्ये मग तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवल्या. तेथून ते आळंदीला गेले. आळंदीला ज्ञानोबा माऊलीच्या पादुका घेतल्या आणि हे सर्व घेऊन ते पंढरपूरला गेले. यामध्ये त्यांची भक्ती अशी होती की या पादुका आपल्यासोबत आहेत म्हणजे संत तुकोबा, संत ज्ञानोबा आपल्यासोबत पायदळ चालत आहेत आणि आपण त्यांना घेऊन पंढरपूरला जातो आहोत, ही श्रद्धा त्यांची होती. आणि त्यांच्यासोबत मग खूप लोक ह्या पंढरपूरपर्यंत पायी चालत. पुढे हैबत बाबा जे शिंदे सरकारमध्ये सरदार पदावर होते, सैन्यामध्ये होते, हैबत बाबांनी ज्ञानोबा माऊलीची स्वतंत्र पालखी सुरू केली, स्वतंत्र पालखी सोहळा सुरू केला. आणि साहजिकच मग तुकोबा महाराजांचा सुद्धा स्वतंत्र पालखी सोहळा सुरू झाला. आणि या दोन पालख्या प्रमुख पालख्या या आषाढी वारीमध्ये असतात आणि दोन्ही पालख्यांसोबत लाखो भक्त चालत असतात. लाखो भक्त आपण पाहतो. पुण्यामध्ये दोन्ही पालख्यांचा 2 दिवस मुक्काम असतो, रस्ते जाम असतात. पुढे साधारणतः 18-19 दिवसामध्ये या कधी कधी 20 ते 21 दिवस पंढरपूरपर्यंत पायी चालत येतात लाखो भक्त भाविक, दिंड्या, पताका, तोरण, त्यानंतर टाळ मृदंगाचा गजर करत हे सर्व भाविक या पालख्यांसोबत येत असतात.
आणि आता या पालख्यांसोबतच संत जनार्दन महाराज, एकनाथ महाराज, निवृत्तीनाथ, चांगदेव महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई ह्या पालख्यासुद्धा पंढरपूरला जात असतात. त्याचबरोबर संताजी महाराज, शेगावीचे संत गजानन महाराज, विदर्भामधून संत गजानन महाराजांची पालखी प्रमुख पालख्यांपैकी एक आहे. तेव्हा संत गजानन महाराजांची पालखीसुद्धा या पंढरपूरला जात असते. साधारणतः 550 ते 600 किलोमीटरचं अंतर पार करून ही पालखी पंढरपूरला पोहोचते, साधारणतः एकादशीच्या अगोदरच्या दिवशी. संत ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्या ह्या साधारणतः 20-21व्या दिवशी तेथे पोहोचतात आणि पूर्ण महाराष्ट्रामधून सर्व साधू संतांच्या पालख्या ह्या पंढरपुरामध्ये दाखल होत असतात. भिवरीमध्ये चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात आणि मग विठोबाच्या दर्शनाला ते रांगेमध्ये लागतात. 24-24 तासापर्यंत हे रांगेमध्ये उभे असतात. एकाही भक्ताच्या चेहऱ्यावर थकवा दिसत नाही. पायदळ वारी करून आल्यानंतर जेव्हा आपण एखाद्या भक्ताशी बोलाल की तुम्हाला या पायदळ वारीमधून काय मिळते, एवढे वाहन आहे, तुम्ही त्यांना का जात नाही, तर ते नक्कीच आपल्याला सांगतील. मी विचारलं दोघा तिघांना, त्यांनी उत्तर दिलं की पायदळ वारी केल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा आत्मविश्वास वाढला, कॉन्फिडन्स वाढला आणि लहानसहान आजार जे होते ते आजार आता माहीतही पडत नाही, घराची चिंता राहत नाही, मनामध्ये कधी कधी नैराश्य आलेलं असते, हे नैराश्य आपोआप झुगारून पडते, आपोआप गळून पडते. मानसिक चिंता ज्या आहेत त्या दूर होतात. आणि सर्वात महत्त्वाचं हेच आहे माऊली, मानसिक आरोग्य चांगलं राहते असं माऊलींनी मला सांगितलं. तेव्हा पायदळ वारी ही आत्मविश्वास निर्माण करणारी वारी आहे, श्रद्धेचा एक विषय आहे आणि महाराष्ट्र धर्म आहे. संत तुकोबा पुढच्या चरणामध्ये म्हणतात, संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. या वारीमध्ये सतत काय घडतंय तर संतांचा संगम त्या ठिकाणी असतो, संतांची संगती आपल्याला मिळते. सदा सर्व काळ संत संघ आपल्याला घडतो, संतांची संगती मिळते आणि या संत संगतीमध्ये अखंड प्रेम असते, प्रेमाचा कल्लोळ असतो, स्वार्थीपणा अजिबात यामध्ये नसतो. सर्व एका पातळीवर आलेले असतात, सर्व सारखे असतात, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, कोणी काळा नाही, कोणी गोरा नाही. सर्व भक्त विठोबाऊलीच्या दर्शनाची आस असलेले हे एकच सूत्र त्यांच्यामध्ये असते आणि पायदल चालत असतात.
विठ्ठल नामाचा गजर करत आणि माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तीरी म्हणत. तुकोबा पुढे म्हणतात, चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. तुकाराम महाराज म्हणतात की चंद्रभागेचं स्नान आम्हाला घडू दे. भीमा नदी, जिला भिवरी सुद्धा म्हटलं जाते, या नदीलाच पंढरपूर जवळ चंद्रकोरीप्रमाणे वळण आहे, त्या ठिकाणी ती वळण घेते आणि म्हणून भीमा नदीलाच म्हणतात चंद्रभागा. चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचं पुण्य आम्हाला लाभू दे. तुका मागे हेची दान, हेच दान तुकाराम महाराज मागतात. आमची वारी चुकू देऊ नको, जन्मोजन्मी तुझा दास होऊ दे, संत संग सदा घडू दे आणि चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचं पुण्य आम्हाला लाभू दे. यामध्ये वैयक्तिक मागणं कोणतंच नाही तुकोबारायांचं, स्वतःच्या स्वार्थासाठी मागणं कोणतंच नाही. परमेश्वराला मागितलं, काय मागितलं तर जन्मोजन्मी तुझा दास होऊ दे, तुझी सेवा करण्याचं भाग्य लाभू दे, तुझी वारी चुकू देऊ नको, संतांच्या संगतीमध्ये मला राहू दे, संत संगती लाभू दे आणि चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचं पुण्य लाभू दे. हेच दान संत तुकाराम महाराज मागतात या अभंगामधून. आणि सर्व वारकरी भक्त विठुरायाला तेच मागणं मागतात. विठोबा माऊली, विठोबाचा लेकूरवाळा संगे गोपाळाचा मेळा म्हटलं जाते. काय विठोबा माऊली हे असं एक मोठं दैवत आपल्या महाराष्ट्राचं आहे. कर्नाटकाचे लोकसुद्धा या ठिकाणी वारी करतात आणि या दोन्ही राज्यातलंच नव्हे तर पूर्ण देशामधून या वारीला आषाढी एकादशीला खूप लोक येत असतात, लाखो भाविक त्या ठिकाणी येतात आणि पांडुरंगाच्या पायावर चरणावर नतमस्तक होतात. विठू माऊलीच्या दर्शन जेव्हा आपण घेतो तेव्हा पदस्पर्श करता येतो, त्याच्या पायाला हात लावता येतो. अशी विठू माऊली जी लेकूरवाडा म्हटलेला आहे, सर्वांचा सांभाळ करणारी माऊली आहे आणि हिची भक्ती आम्हाला लाभू दे एवढीच आजच्या दिवशी आपण प्रार्थना करू. आणि नसत्या वादामध्ये न पडता लहान लहान वाद निर्माण करतात आणि मग आपण त्यामध्ये गुंतून पडतो, आपलं डोकंही त्यामध्ये आपण लावतो. असे वाद केल्यापेक्षा विठू माऊलीचं भजन हे कधीही चांगलं. त्या जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी, पंढरीचा वारकरी वारी चुको नेदी हरी, रामकृष्ण.